वक्फची प्रॉपर्टी मुस्लिमांची नाही कुणाच्या बापाची, वक्फ संशोधन बिल वापस लो वापस लो अशी घोषणाबाजी करत ऑल इंडिया उलमा बोर्ड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने हिंगोली येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करत विरोध प्रदर्शन करण्यात आले. वक्फ संशोधन बिल दोन हजार चोवीस मागे घ्या. संपूर्ण महाराष्ट्रात दलित, ओबीसी, आदिवासी, मुस्लिम अल्पसंख्याक समाजावर हल्ले करणाऱ्यावर दोषीवर कारवाई करा. प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल अपशब्द वापरणाऱ्या रामगिरी महाराजावर कारवाई करा अशा विविध मागणीसाठी ऑल इंडिया उलमा बोर्ड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले.
जो वक्फ संशोधन बिल दो हज़ार चौबीस लाया है, वो वक्फ बिल को हम विरोध करते हैं और हमारे साथ है इंसाफ पेंशन इंडिया के चिंचोलीकर साहब गोविंद कुमार, जिन्होंने हमको समर्थन दिया है।
गोविंद कुमार
और पूरे महाराष्ट्र में हम ऑल इंडिया उलमा बोर्ड के माध्यम से वक्फ संशोधन बिल का विरोध करते हैं। और रामगिरी बाबा जिन्होंने हमारे हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी की, उसको अटैक ताबड़तोड़ करना चाहिए, नीरज राणे के ऊपर कार्रवाई करना चाहिए।
राणे और
और पहली बात, अगर से हमें कोई मारने की धमकी देता है मस्जिद में घुसकर, तो हमारे मस्जिद के इमाम को और मुअज्जिन को बंदूक का परमिशन देना चाहिए।
बंदूक मिलना चाहिए
ऑल इंडिया उलमा बोर्ड वक्फ संशोधन बिल का विरोध करता है, रामगिरी बाबा पे कार्रवाई होनी चाहिए।
इसका
और ये जमीन ये अल्लाह की अमानत है। वक्फ संशोधन बिल पे मुसलमानों पे एक प्रहार है, उनकी रीढ़ की हड्डी को तोड़ने की एक कोशिश है। जो बादशाहों ने, जो नवाबों ने अल्लाह की राह में जमीन दी है, उसके ऊपर अडानी जैसे लोग, अंबानी जैसे लोग, बिजनेस वाले लोग ऐसे बिठाने की तैयारी कर रही है। वक्फ अमेंडमेंट बिल के अंदर ऐसा है कि सारे अधिकार कलेक्टर को चले जाएंगे, मदरसे जो है तो उनके अंडर में चले जाएंगी, मस्जिदों के इमाम को ग्रेजुएट होना पड़ेगा। अगर से वो मस्जिद का इमाम ग्रेजुएट है तो उसको इमामत रखा जाएगा। दूसरी बात, मैं हिंदू और भाइयों से कहना चाहता हूँ, आज हमारी बारी है, कल तुम्हारे बारे में भी ये बिल ला सकते हैं। आज मुसलमानों का अमन बिल बिल लाया है वक्फ बोर्ड का, कल मंदिरों को भी अपने ताबे में ले लेंगे। हमारे धार्मिक के साथ छेड़छाड़ करने की कोशिश मोदी सरकार मत कीजिए। ये हमारी जमीन है ना आपकी, ये अल्लाह की है। और जो अल्लाह की राह में जमीन वक्फ हो जाती है वो अल्लाह की रहती है। आज महाराष्ट्र में तकरीबन छह लाख के एकड़ करीब जमीन है वक्फ बोर्ड की, और अगर वक्फ संशोधन बिल लागू हुआ तो हम बहुत बुरे तरीके से मुसलमानों के रीढ़ की हड्डी में प्रहार है। और हिंगोली के भाइयों से मैं गुजारिश करता हूँ, ये आज धरना है, आज दस दिसंबर दो हजार चौबीस, सभी को ज्यादा से ज्यादा मेल के जरिए एक
हाँ विरोध।
करोड़ के करीब हमें वहां भेजना है। ऑल इंडिया उलमा बोर्ड, मौलवी उस्मान रहमान शेख, महाराष्ट्र सदर।
भारतीय जनता पार्टी यांच्या सरकारकडून जो वक्फ बोर्ड च्या माध संदर्भात जे बिल त्यांनी आणलेलं आहे, पहिले सर्वप्रथम तर काँग्रेस पक्षाकडून त्या संदर्भात आम्हाला वरूनच आदेश आलेले आहेत की आपण त्या बिलचा विरोध करा म्हणून. तर सर्वप्रथम तर मी त्या बिलचा सर्व या, या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि हे बघा, प्रत्येक समाज असेल, धर्म असेल, ज्या ज्या समाजाचा त्याला वैयक्तिक असा अधिकार आहे संवैधानिक की आपल्या समाजाला विकासाच्या माध्यमातून म्हणा, शैक्षणिकच्या माध्यमातून म्हणा, आपण त्या समाजाची प्रगती झाली पाहिजे. आणि त्या समाजाची प्रगती होण्याकरिता प्रत्येक समाजातले माणसं धावपळ करत आहेत. तर ते त्याच माध्यमातून आज एक जे वक्फ बोर्ड जे आहे तर त्या मुस्लिम समाजातले काही दानशूर लोक आहेत आणि ते त्या वक्फ बोर्डच्या माध्यमातून समाजाला प्रवाहात आणण्याचे प्रयत्न त्यांचे चालू आहेत. तर आपण मला तरी वाटतं की त्यांच्या वक्फ बोर्डचा जे आहे बिल, ते बिल एकदम चुकीचं आहे. दुसरे संस्थान नाही आहेत का मग? हिंदू धर्मात बी दुसरे संस्थान आहेत, त्याच्यावरही आपण ऍक्शन घेतली पाहिजेत. अनेक जमिनी हिंदू संस्थांमध्ये आहेत, त्यांच्यामध्ये पण आपण ऍक्शन घेतली पाहिजे. पण जाणून बुजून जर तुम्ही फक्त मुस्लिम समाजाला जर टार्गेट करत असाल तर हे कुठेतरी या देशामध्ये दुफळी निर्माण करण्याचं या भाजप सरकारचं षडयंत्र आहे. पाणी या देशातला जे नद्या आहेत जे एका प्रवाहानं एका यांना वाहतात, तुम्ही त्या पाण्यामध्ये किती लाट्या काट्या मारा, या देश हा देश कधीही तुटणार नाही. या देशातल्या मुस्लिम समाज असेल, यांच्यासोबत एस सी समाज आहे, एस टी समाज आहे, बाकी इतर समाजही यांच्यासोबत आहेत. हे समाज कधीही पाण्यात लाठ्या मारल्या आणि पाणी वेगळं होत नाही, तसा हा समाज याच्यापासून वेगळा होणार नाही. मी एकच सांगेल या भारतीय जनता पार्टीला की आता तुमचे हातखंडे बंद करून टाका. या दोन हजार चोवीस पाठीमागच्या दोन हजार एकोणीस ला तुम्ही C A N R C मागच्या कोरोनाच्या अगोदर तुम्ही ते आणले आणि मुस्लिम समाजाला परेशान करण्याचं काम केलं. हे पण कुठेतरी एक राजकीय त्यांचा उद्देश आहे. मला तरी वाटतं की याच्यामध्ये आपण जास्त म्हणजे त्या भाजप सरकारने याच्यामध्ये जास्त तर असं हे करू नये की मुस्लिम समाजाला टार्गेट करण्याचं काम. आणि हे बघा, या देशामध्ये सगळे समाज एकत्र येऊन या वक्फ बोर्डसाठी लढतील हे आमचा पूर्ण विश्वास आहे. येणाऱ्या काळात मुस्लिम समाज जो काही जो काही संवैधानिक रित्या आंदोलन करेल, आम्ही त्या आंदोलनाच्या त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्याच्या सोबत राहू आणि नक्कीच या बिलचा आम्ही जाहीर निषेध करून हा बिल पारित होणार नाही याची आम्ही पूर्ण असे म्हणजे यांच्यासोबत खंबीरपणे सोबत राहू याच्या आणि या बिलचा आम्ही पूर्णपणे जाहीर निषेध करतो. बिल हे पारित होणार नाही. राहुल गांधींनी यांनी पण या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे त्या माध्यमातून.
कुमार चिंचोलीकर, मी इन्साफ मिशन इंडियाचा प्रमुख आहे. शासनाने, केंद्र शासनानं जे लोक बोर्डाच्या जमिनीसाठी जे संशोधन बिल पारित करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो संविधानाच्या बाहेर आहे, संविधानिक नाही आहे तो.
तो संविधानाशी छेडछाड करणारा मुद्दा आहे. आणि ही जी जमीन आहे संपूर्ण देशातली वक्फ बोर्डाची जी जमीन आहे, मुस्लिमांना दान दिलेली आहे, त्यांना दान मिळालेली आहे आणि त्यांचा जो कायदा आहे तो सेपरेट आहे. ती त्यांच्या हक्काची जमीन आहे, ती कोणाचीही नाही. आणि म्हणून ही जमीन संशोधन करण्याचा जो ठराव आहे तो मोदी साहेबांनी, मोदी सरकारने तो पा-, पारित करू नये, तो मागे घ्यावा, एवढी आमची मागणी आहे. आणि या मागणीसाठी संपूर्ण राज्यात आणि देशामध्ये आम्ही आंदोलन छेडणार आहोत.
बोर्ड की जानिब से जो धरना आंदोलन रखा गया है, इस आंदोलन में हमारी मांग ये है कि ऑल इंडिया उलमा बोर्ड की और हमारे इंसाफ मिशन जो है हमारे सपोर्ट साथ दिया है, इन हमारे तरफ से मांग ये है कि जो वक्फ की जो ज़मीन है वो मोदी सरकार ने हमारे बाप दादा अब्दाओं ने जो ज़मीन है वो ज़मीन इनके इन्हों जो हड़प करना चाहते हैं, इनके बाप दादा की ज़मीन नहीं है, ये हड़प करने की कोशिश करना नहीं इन्होंने। इसीलिए हम जो है धरना आंदोलन जो कर रहे हैं, जो बिल जो उन्होंने पास करने की कोशिश कर रहे हैं वो बिल पास नहीं होने के लिए हम हर जगह धरने आंदोलन करना है और धरने आंदोलन करके इनकी हमारी ज़मीन हमारे हवाले करके लेना है। इनके बाप दादाओं की ज़मीन नहीं है, मोदी के बाप की ज़मीन नहीं है, अडानी अंबानी की ज़मीन नहीं है। ये जो मोदी सरकार जो है अडानी अंबानी को हवाले करने के लिए जो संशोधन बिल जो पास करने की कोशिश में है, इसीलिए पास करना है। और उन्होंने अडानी अंबानी को करके बाकी के लोगों की जो हमारे जो हिंदू भाइयों की भी जो ज़मीन है कुछ उसके ऊपर भी आज नहीं तो कल असर करने वाले हैं वो। इसलिए मुसलमान भाइयों की के तरफ से भी हिंदू भाइयों के साथ हमारा हर तरीके का सपोर्ट है। और आज।
Raju Gawali, star Maharashtra news, Hingoli.